नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने फटाके फोडून, पेढे वाटून आनंद उत्सव साजरा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक निवास कांबळे यांच्या नेतृत्वाखाली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांना मंत्रिपद मिळाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून, फटाके फोडून, पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक निवास कांबळे, संजय चांदुलकर, श्रीकांत गाताडे, अक्षय मोरे, सुनील थरकार, रवी पाटोळे, प्रीतम लोटके, दिनेश वाघमारे, विजय शिकलगार, कल्पेश शहा, निखिल कांबळे, बिलाल नदाफ, निशांत कांबळे, राजू भाट असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मोदी साहेब आपल्या देशाचे विराजमान पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले आहेत आणि याच बरोबर आपल्या रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय रामदासजी आठवले साहेब हे सुद्धा तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्री सामाजिक तिसऱ्यांदा होत आहेत. मोदी साहेबांनी प्रत्येक वेळी ज्यावेळी ते 1914 साली ज्यावेळी पंतप्रधान झाले आणि संसदमध्ये पहिल्या जाताना त्यांनी संसदेच्या पाया पडून व संविधानाला नतमस्तक होऊन त्यांनी शपथविधी घेतली. कालसुद्धा ते परत एकदा संविधानाला मानून, संविधानाला नतमस्तक होऊनच मग आज शपथविधी घेत आहेत. संविधानाला मानणारे आजपर्यंतच्या पंतप्रधान म्हणजे भारताचे 70 साल होत आहेत या स्वातंत्र्य होऊन आणि 60 वर्षे काँग्रेसची सत्ता होती, पण एवढं नतमस्तक संविधानाला होणारा आणि संविधानाला मानणारा एकमेव नेता म्हणजे माननीय नरेंद्र मोदी. आणि आमच्या आठवले साहेबांना तिसऱ्यांदा मंत्री केल्यामुळं, मंत्रिपदी निवड केल्यामुळं त्यांचं या अभिनंदन त्यांचं करतो, भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन. आणि आपण त्यांच्या अभिनंदनाबद्दल व त्यांच्या पुढच्या कार्याचा शुभेच्छा देत आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इचलकरंजीच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांचं, भारतीय जनता पार्टीचं, आपल्या रिपब्लिकन पार्टीचं व आपल्या महायुतीचं आपण आभारी आहे, स्वागत करतो आणि पेढे वाटून आम्ही हा आनंद उत्सव साजरा करत आहे. आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यामुळं व आठवले साहेब तिसऱ्यांदा मंत्री झाल्यामुळं आम्ही एवढा आनंद उत्सव करत आहे.